प्रथम तुला वंदितो.
हे आहे नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील श्री पावन गणपती मंदिर. श्रीरामपूर संगमनेर रस्त्याजवळ खंडाळा गावापासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर हे गणपतीचे जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री गणपती बाप्पाची स्वयंभू मूर्ती आहे. शेती महामंडळाच्या एका व्यवस्थापकाच्या स्वप्नात श्री गणराया आले होते. त्यांनी “मी लिंबाच्या झाडाखाली असून माझी प्राणप्रतिष्ठा कर” असं त्यांना सांगितलं. त्यामुळे सांगितलेल्या ठिकाणी खोदकाम केलं असता तिथं गणरायाची मूर्ती सापडली. तेव्हा हे पावन गणपतीचं मंदिर बांधण्यात आलं, अशी आख्यायिका सांगितली जाते. हा गणपती नवसाला पावणारा असून पावन गणपती म्हणून ओळखला जातो. मंदिराच्या परिसरात श्री दत्त व मुंजोबा यांच्याही मूर्ती आहेत. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आणि गणेश उत्सव काळात या मंदिरात अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. परिसरातील सर्व भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. हिरव्यागार दाट झाडांमध्ये आल्हाददायक वातावरणात हे पावन गणपती मंदिर अतिशय सुंदर आहे. इथे आल्यावर मनाला अगदी प्रसन्न अनुभव मिळतो.